शुभ सकाळ सर्वांना. आणि इथं गाईला स्वाती थंड थंड पाण्याने धुत आहे, तर गाय शांत अशी उभं राहिलेली आहे. तर या वातावरणाचा आणि ह्या उन्हाळ्याचा सर्वांनाच खूप असा त्रास जाणवत आहे. नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchenमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि आज आता माझा माहेरचा आहे तिसरा दिवस आणि आज सकाळी सकाळी आवरलं आहे सगळं. तर आज आहे पीरबाबाची यात्रा, तर आम्ही यात्रेला जाणार आहोत. ऋग्वेद, ऋषांग, ज्योती, श्याम सगळे येणार आहेत यात्रेला. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी पीरबाबाची यात्रा. तर चला आता कनी अजून चहा प्यायचा आहे, तर चहा घेते आणि मग करूया पुढच्या व्हिडिओला सुरुवात. तर इथं मस्त असा गाईच्या दुधाचा चहा ठेवला आहे, भरपूर असं यामध्ये गवती चहा टाकलेला आहे आणि सर्वांचा चहा ठेवला आहे. चहा उतू पण गेला इथं, दूध पण तापलं. तर चला आता या सर्वांनी चहा घ्यायला मस्त. इथं ना मेंढ्या आलेल्या आहेत, एकदम पांढऱ्या शुभ्र कलरच्या मेंढ्या आणि भरपूर हजारो हजारोच्या संख्येने आहेत.
बापरे, किती मेंढ्या आहे.
आणि सकाळी सकाळी त्या चरलेल्या आहेत आणि इथं सावलीला बसलेल्या आहेत झाडाच्या. तर पहा, ही लोक पण इकडं पाणी पिण्यासाठी आलेले होते ॲक्वाचं. तर अशा पद्धतीने ही लोक मेंढ्या चारतात सकाळी. चाललोय आता आम्ही पीर बाबाच्या यात्रेला. दुसरी बहीण पण आलेली आहे लहानी आणि ऋग्वेद ऋषांगला भेटलेले आहे तिथं पैसे भाऊ बाबाकडून यात्रेला. ऋषांग दाखव.
11 वाजलेत आणि खूप ऊन झालंय. ए चला ना, लई ऊन झालंय, कस तरी झालंय. चल ऋग्वेद, तुला यायचंय का थांबायचंय बाळा?
तर अरुण भाऊच्या घराजवळून जवळजवळ अर्धा किलोमीटरवर हा पिराचं मंदिर आहे. तर इथं आम्ही आता दर्शनासाठी आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे इथे. आणि इथं मलिदा, गोड भात असं वाहतात. तर आणि आता गारीगारवाला पण आलाय. ऋग्वेद ऋषांनी खूप असे गोळे खाल्ले, सरबत पिले आणि इथं भंडारा पण असतो. तर आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि आता इथं पोरांचं चाललेलं होतं वडावर चढायचं काम.
पण ते कशाला चाललं वर? जेवायचं ना.
तर भंडाऱ्यामध्ये सर्वांनी जेवण केलं आणि घरी आलो.
मग पोरांची मज्जा. अरे दगड लागन देव, उडी नको मारू ऋषांक.
एक नवीन योजना सूझ गई है हमको. सीधा 1.
तर सुट्टीमध्ये मामाच्या गावाला गेल्यावर कोणी कोणी असे उद्योग केलेले आहेत भरमसाठ. तर आमचे ऋग्वेद ऋषांगी भरपूर असे उद्योग करतात. तर आज पाण्यातच पोहले.
ऋग्वेद ऋषांची चालली आता मोटरी जवळ मस्ती. आज आता इकडचं भरणं झालेलं आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही काढलेलं, थोडं पाणी. ऋग्वेद ऋषांक पोहतात आता पाण्यामध्ये. तर दुपारची वेळ आहे आणि खूप ऊन पडलंय. तर आम्ही यात्रेवरून आलोय आणि बराच वेळ यांनी घरामध्ये धिंगाणा घातला आणि नंतर आता इकडे पोहायला आले. दुपारची वेळ आहे, 3 वाजलेले आहेत दुपारचे.
ते छोट आहे. तू ना, तू का खेळत पोरा तेवढं जातो.
उन्हाळ्यामुळं ऋग्वेद ऋषांकचे इथं आम्ही चम्मन केले. खूप ऊन लागतंय आणि उन्हाळ्याने काय होतं, केसामध्ये घाम येतो एकदम आणि खाजव येते पोरांना. तर आम्ही अशी अशी टक्कल केलेले आहेत त्यांचे आणि आता शाळा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत केस उगवून निघतील. <laughs> भारी चम्मन आहे, भारी चम्मन. वा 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 वा. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोण कोण असं मामाच्या गावाला जाऊन मज्जा करतंय तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आमच्या ऋग्वेद ऋषांचं पहा इतकं छान असं चाललेली आहे गंमत गंमत जम्मत सगळी.
तर यापुढील जो व्हिडिओ आहे तो मी 2-3 दिवसांनी शूट केलेला आहे आणि आमच्या परिवारामध्ये घडलेली आहे एक दुःखद घटना. तर चला पाहूया.
तर मैत्रिणींनो, मी आता 2-3 दिवसांनी हा व्हिडिओ शूट करत आहे, कारण मी माहेरी होते आणि तो दिवस आहे अक्षय तृतीयाच्या आदला दिवस. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळीच आम्ही झोपलेलोच होतो, तर तेव्हाच फोन आला की आमचे जे मोठे चुलते आहेत तर
त्यांचं निधन झालेलं आहे. तर ते थोडेसे आजारी होते, त्यांना दम्याचा त्रास होता आणि खूप ऊन आणि आभाळ आलेलं आहे, वातावरण पण सारखं बदलत राहतं. तर आम्ही त्यांना सर्व भेटून आलेलो होतो आणि त्यांचं म्हणजे सारखं चालूच होतं, दवाखाना पण चालूच होता. तर सर्वात मोठे चुलते म्हणजे एक नंबरचे, तर तुम्हाला माहीतच आहे आमचं खूप मोठं कुटुंब आहे 100 माणसाचं. तर या 100 माणसाच्या कुटुंबातील जे कारभारी होते आमचे दादा, तर सर्वांचेच दादा होते ते आणि त्यांनी पूर्ण असा कुटुंबाचा कारभार खूप दिवस चालवला होता. तर ते दादांचं निधन झालेलं होतं, निधन झालेलं आहे. तर आम्हाला खूप असा धक्का बसला. तर सकाळी सकाळीच ही बातमी कानावर आली आणि आम्ही खडबडून एकदम सर्व असं इकडं मळ्यामध्ये यायला निघालो. तर त्या दिवशी खूपच असं अक्षय तृतीयाचा दिवस होता तो. तर 2 दिवस आम्हाला काहीही सुधारलं नाही आणि आमच्या कुटुंबामध्ये म्हणजे आम्हीही आमच्या चुलत्या काक्यांचं किंवा माहेरच्या माणसांचं सुतक पातक धरत असतो. तर कालच तिसरा दिवस झाला आणि आमचं सुतक फिटलेलं आहे मुलींचं. तर मी त्यांची पुतणी आणि ज्योती त्यांची नात आहे. तर त्या पद्धतीने आम्ही 3 दिवस सुतक धरलेलं आहे आणि आता सर्व आजच मी देवपूजा केली, घरातलं सर्व ज्योतीने आवरलं आणि मग नंतर मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर आम्ही रोज आम्हाला तिकडं जावं लागतं दादांच्या घरी. तर सर्वांचं सांत्वन केलं, पण आमच्या ज्या मोठ्या कुटुंबातील दादा आहेत तर त्यांनी खूप असं छान पद्धतीने कुटुंब चालवलं होतं. आणि अशा मोठ्या कुटुंबाला जेव्हा हँडल करायला कारभारी माणूस चांगला असतो त्याच वेळेस हे कुटुंब टिकू शकतं. तर दादांनी भरपूर असं सर्वांना सारखं प्रेम दिलेलं आहे, आम्हा भावंडांना, बहिणींना सर्वांना सारखं प्रेम दिलं आणि त्यांच्या पाठीवरचे जे 6 भाऊ होते त्यांनाही खूप छान अशा पद्धतीने प्रेम दिलेलं आहे. भाऊजाया होत्या त्यांनाही खूप छान अशा पद्धतीने त्यांनी प्रेम दिलेलं आहे. आणि दादांच्या अगोदरच माझे वडील आणि ज्योतीचे आजोबा हेही वारलेले आहेत. तर दादा मोठे होते पण त्यांची तब्येत छान होती, सर्व काही छान होतं. तर त्यांना भरपूर असं आयुष्य लागलं. तर 83 वर्षाचे होते दादा, पण आता शरीराने साथ सोडली आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी सकाळी 6 वाजता त्यांचं निधन झालं. तर ही बातमी कानावर आल्यावर आमचं पूर्ण कुटुंब असं ढासळलं. तर खूप असा त्रास झाला सर्वांना. तर त्यांचा अंत्यविधी झाला, सर्व सावडायचा कार्यक्रम पण झाला आणि आता त्यानंतर मी हा व्हिडिओ तुम्हाला शूट करत आहे. तर आपण 2-4 दिवस आपले व्हिडिओ आलेलेच नाहीत, तर हेच कारण होतं. तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीने भावपूर्ण श्रद्धांजली जरूर लिहा कमेंटमध्ये आणि आपल्याला पाठवा. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला.